मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमक माय मयमोगाचं योकार बरे सकाळ झालेली असा आणि आज आयतार असल्या कारणान सगळे कामं अशी सुशागत जाता इलेश आणि जयेश गेले फोड्या आज पळया किती नुसते हाटा काय आणि आज दिसभरात जाता तें ते कळतलें कळतले तर शेवट शेवटपर्यंत पयाा सगळे अजून ये अजून येऊ हो ना लाईट सुद्धा गेली आमची मॅडम बसले मॅडम नि ओसा हो एक असा दवळेश्वर ओस एका एका पर्यंत बरं दिसता म्हणजे सुरवाती मागीर बिलकुल ना बाकी सर्दी को, खोकलो कफ सगळे जाता न्यूज पहिली त्याच्यात सांगलेले की दोन दिस बॉम्बे रत्नागिरी आणि गोयात सुद्धा पाऊस पडपा जोरदार तर पोया पडत आमच्या काल असून पडत पहिले असतं आणि कित जाता पडता पड पड असं नॉर्मल बाबा पडलो ना अचानक मोट्ट येत आणि वारे लागतं त्या वरचे जे असं पत्री ताडपत्री सगळी उडता आता बघा आता अचानक नी उजेड पाऊस पावसुद्धा फगणा करता पण आवाज उजेड आयला लागून उजेड पडल्या सारखं दिसता नी कायच कळना पावसाचे आणि हो महाराज पावसातूच भटकता पण <laughs> पावसाची भिजू नका थोडी आणि ह्या जाता नाका ना, जोर येता रे बाप्या भिजू नको हे यवसात भिजना मम्मा हे योर ते पावसात यो यो तू पहिली भितर यो आता पहिले हा यो भितर मम्मा <laughs> अरे मम्मा पहिल्या पावसात भिजपाचे अंगा यो ह्या <laughs> जातल्या घडगडटले मागो बोल ना हे बय आ हय तू बरो दिसता क्युटी पै मरे भिजपा पहिल्या पावसात भिज पहिल्या पावसात भिजपचे आता नी आता थंडी जातो चल गेर चल आल्ला मोठा हे तुका हो दोस तापयता दिसतात आंग पुसून येता खंय रे ने, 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 ने। तो भिदलेलो सुबेद हो सद्दां असो करता मागीर तापोवचें पडटा अट इतलो पावस पडटा न्ही जेन्ना आं दवर ती हेरशी पावस पडलेलो पडलेले त्यांना ना वसून आणि आज एकतर थणी बी आता अशी जाता भग्यां आणि हो आता चल्लो भिजपा <coughs> आज हांव तुमकां प्रॉन्स मसाला दाखव तेही विदाऊट कोकोनट थोडी वेगळी पद्धत असा चला पळोवया सर्वात पहिली हांव तुमकां हे दाखता दोन रफली चॉप केलेले कांदे हे मिडियम साइजचे काने जर तुम्ही घेता जर तीन चिरा पण माझे हे जे कांदे असले ते मोठे असले तेका लागून हावे दोनच चिरले हंगा तीन रफली चॉप केलेले टमाट असा दोन रफली चॉप केलेले हरवे मिरसांगो हे एक इंच आले असं ते रफली चॉप केलेले असा आणि एक छोटीशी बोय लसणीची ती अख्खी घातलेली असा आणि आणि मसाले तुमका दाखवता धणेपूर आणि जिरेपूर एक एक चमचो असा पाव चमचो हळद असा एक चमचो लाल तिखट आणि कश्मीरी पावडर एक चमचो एक चमचो गरम मसाला आणि हंगा वली कोथमीर जी लास्ट आम्ही यूज करतली सो so, इतके असे इनग्रेडियंट्स आता आम्ही पुढची प्रोसेस करूया एका पॅनात हांवें दोन चमचे तेल घातलेले असा तेल गरम झाल्या उपरांत एक चमचो जिरे घालपाचे असा जिरे घातल्या ते मच्छे आता आम्ही कांदो घालूया कांदो आमक मातसो तांबडो जावसर दवरूं जाय कांदो मातसो तांबडो असा आता आम्ही बाकीचे इनग्रिडियंट्स घालूया जसे हावे हांगा आले लसूण मिरसांग आणि टमाट हे सगळे घातलेले असा आता हेनी सोटे करून घेपचे आणि हे सगळे नी मी मऊ जवसर आमक शिजोव जाय बरे मधी मधी नी तुम्ही चमचो चलया नाल्या थोडे दौरा तसेच मशे सकल असं लासपा सारकें सारखे जावपा ते आणि हांगा हांवें वली कोथमीर घातली वली कोथमीर ऑप्शनल असा तुमकां जाय जाल्यार घाला आणि जर घातले जाल्यार चड बरें अशें म्हाका दिसता गॅस मी बंद करपाच्या ह्याच्यावर जसा बस इतकेच आमकां मेल्ट करपाचे आशिल्ले टमाट चला गॅस बंद करता आता हे न्ही आमी हेच्यात काडुया झाल्याशिवाय काय करू शकणार हे थंड झाल्या उपरात आम्ही मिक्सरात लावूया थोडे थोडे करून सगळे एकदम जावपाना मच मॅच मच लिहित्या हंगा हवेन एका पॅनात चार चमचे तेल घातलेले असा हे माप हाडले हवेन इतके हवेन तेल घातले म्हणून मातशे चढ लागता तेल त्याका लागून सो तेल मातशे गरम झाले नी त्याच्या उपरांत आम्ही याच्यात जे वाटण वाटले ते वाटणात आता आम्ही मसाले घालूया फक्त गरम मसाला आम्ही लास्ट घालपाचो बाकीचे सगळे जितले मसाले अशीले ते घालपाचे आता हे सगळे नी एकजू करपाचे आणि ह्याच्यात आम्ही आता चवीनुसार मीठ घालूया मीठ ऑलरेडी हांवें सुंगटाक लाय असा सो so, ह्याच्यात आम्ही अजून थोडे मीठ घालूया आता हे जे मसाले असा हे वाटणात सारखे लाग तेका लागून झाकण लावूया आणि मधी मधी हे पळोवया आम्ही आणि ही सुंगटा असा जी मीठ लावून दवलेली असा ए बुई बसले आता ले, करन... हे म्हाका पुसपाचे पडले जी लव लागतली न्ही माजरां आमची खुई बसता न्ही आम ती जागा पुसता कारण हां हे कित्याक सांगता नाल्या कोणी असे पहिले जर म्हणत झडटली ह्या जेवणा येतली ना आम्ही हे ज्या जाग्यार बसता न्ही ती जागा डब्बल पुसता आम्ही सां सकाळ कशे बसले ते भयो गो गू खुं बसले तू सोनुली खुं बसली तू आणि तिची भुरगी चिनू मिनू तर आता मीनीलेले असं आता हे सुंगटा ह्याच्यात घालूया आणि त्याचबरोबर हा गरम मसाला असा तोही घालूया 嗯，就是。 ऑलरेडी घातलेले त्याला लागून मीठ घालप ना आता झाकण लावूया आम्ही

के टाईप झाले ग्रेवी आता ही चालेल तयार असा आमची सुटाचे सुटा मसाला प्रॉन्स मसाला थंजे जेवण झाले असा आणि आता हा जेवण घेपकल् आणि आई किती असं ते दाखय तुमक जेवण आईचे शीत वेल्लं हुमण वेल्ले बांगडे फ्राय आणि हे असा सुंगटाचे सुंगटा मसाला प्रॉन्स मसाला जो या जेवट सकाळच्या वता काय कळना मला पत्री घालत आहे रोजचे जात आता दोन तीन दिवस असोच पाऊस असा आणि असेच वारे मारतले <laughs> कसले वारे मारता न बी असा जडतले समके बांबड्या फटल्यान्ल बाबू वसू नका आणि मालुरा जे का पाऊस लागला की अशी येतात ती तर चा झालं झाला आणि लाईट यो येता वता अशी जात असा बरं आज नी काही इंटरेस्टिंग गोष्ट सांगपाची असा हांव जे जे पदार्थ खाता न्ही ते खावपाच्या अशें कितें तरी असा म्हटल्या फॉर एक्झाम्पल सांगता तुमकां हांव च्या केना तुमच्या मुखार अशी पिता पण हांव खरी कशी पिता सांगता तुमकां स्पेशली पावसाळ्याच्या दिसान थंड बी न्ही तेन्ना हांव न्ही अशी अशी कित्याक ते सांगता अशी किद्या तर आवनी शक्तिमान पैताले आणि त्याच्यात जो गंगाधर असता नी त्याका ना कितीतरी जाल्ले असता आणि नी त्याका नी काडो पिऊपाचो असता ती गीता विश्वास असा ती काडो करून दिता त्याका आणि एवढूशी कप इतले छान कप आशिल्ले म्हाका याद असा वाईट कलरचे कप आशिल्ले ते आणि त्या कपात ना ती काडो दिता आणि तो नी सेम असेच दोन हात असे घेऊन चा ती पिता आणि ते पोळ हे पहिले हवे आणि त्यांनाच्या नावनी ज्यांना ज्यांना थणी बी येतात अशी चा पिता सो मला आजूरी म्हटल्या त्याला लागून हा चा पिवला लागलो हा चा तिथली पिना लास्ट टाईम हवेनी एक प्रोडक्ट तुमक दाखयल्ले केस जे केस गलता कंट्रोल जाता जता कैस वाटा तर त्याच्या हावे माझ्या सेकंड चॅनलचे शॉर्ट ब्लॉग असा तुम्ही त्याची लिंक झाल्या डिस्क्रिप्शन बॉक्सात न कम्युनिटी पोस्टात घालता तुम्ही वसून पया आणि तुमका जर आवडले झाले तुम्ही खरेदी करा आणि यूज करा खरेच बरे असा ते प्रोडक्ट खरेच ते प्रोडक्ट बरे असा नक्की ट्राय करा बरीच रात झाली असा आणि हा नी आता जेवून आयले आजचे जेवण खरेच खूप बरे झाले स्पेशली जे फ्रॉन्स मसाला जो केल्लो हावे तो तर काहीच उरुना हेरशी उरता आमगेले जेवण काहीच उरुना म्हटल्या चिता कितले बरे झाले रेसिपी नक्की ट्राय करा बरे फाल्या नी प्रिनेशाक सुटी असा कारण की गोयात इतलो पाऊस पडटा जी गोयातली लोक असतात त्यांना कळतलेच खूप म्हटलं चढ पाऊस पडता तिका लागून शाळेतल्या लोकांनी सुटी डिकलर केलेली असा आणि प्रिनेशा घेतले कायच खबर ना की फाल्या सुटी बी असा म्हणून सो so, पळया तू किती म्हणता फाल्या आणि आय होप तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नईट